बरखा म्हणाली, आणि तुझ्या बायकोचं काय? ती पण खूप सुंदर आहे. तुझ्या बायकोत तरी इंटरेस्ट आहे ना? संकेतच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. त्याने फायनली टेबलावर फायली ठेवल्या आणि म्हणाला, तुम्हाला मला फक्त आमंत्रण द्यायचं होतं ना? मी संध्याकाळी बरखाच्या घरी वेळेत पोहोचेन. आता तुम्ही जाऊ शकता, कारण मला एक महत्त्वाची मीटिंग आहे आणि तुमची बडबड ऐकण्यास माझ्याकडे वेळ नाही. हे बोलून संकेत आपल्या खुर्चीत बसून लॅपटॉप उघडतो. सगळे मित्र तोंड वेंगाळत तिथून निघून जातात. संकेत दात ओठ खात मनात पुटपुटतो, बायको माय फूट. रिधिमा बंगल्यावर पोहोचते. तिच्या हातात अनेक शॉपिंग बॅग असतात. तिने एक सुंदर स्कर्ट घातली असते, ज्यात ती खूप हॉट आणि सेक्सी दिसत असते. चेहऱ्यावर हलकासा मेकअप, डोळ्यांवर गॉगल्स आणि मोकळे केस. ती बंगल्यात शिरून सोफ्यावर बसते. नोकर पटकन तिला पाणी देतो. पाणी पिताना रिधिमा सभोवार पाहते आणि नोकराणीला विचारते, बाकीच्या घरात कुठे आहेत? नोकराणी सांगते, आजी आपल्या खोलीत आहेत. तुमचे वडील आणि तुमचे दोन्ही भाऊ ऑफिसला गेले आहेत. आर्यन साहेब पण ऑफिससाठी निघून गेले आहेत आणि छोटी वहिनी आपल्या खोलीत विश्रांती घेत आहेत. हे ऐकून रिधिमा भुवया उंचावते आणि जिन्याकडे पाहते. म्हणजे वहिनी घरी एकट्याच आहेत. हे मनात येताच तिच्या चेहऱ्यावर एक सैतानी हसू येतं. ती नोकराणीला म्हणते, जा वहिनींना खाली बोलावून घे, सांग मी बोलावलंय. नोकराणी मान झुकवते आणि जियाला बोलवायला जाते. रिधिमा पायावर पाय टाकून शैतानी स्मित करत जिन्याकडे पाहत होती. खूप शौक आहे ना तुला माझ्या नवऱ्याकडे बघायचा? आज मी तुझे सगळे शौक मोडून काढेन. आजच्या नंतर तुला पश्चाताप होईल की तू आर्यनवर प्रेम का केलंस. थोड्या वेळाने नोकराणी जियाला घेऊन खाली येते. जिया हळूहळू चालत हॉलमध्ये उभी राहते. रिधिमा तिच्याकडे पाहून टेबलवरचा पाण्याचा ग्लास ठेवते आणि तिच्या दिशेने जाते. जिया स्तब्ध उभी होती. रिधिमा तिच्या समोर येऊन हात छातीवर ठेवून म्हणते, तर वहिनी आराम करत होत्या. घरातली सगळी कामं टाकून खोलीत विश्रांती घेत होतीस आणि तुला अजिबात लाज वाटत नाही का? जर तू असा आराम करत राहिलीस तर घराची सगळी कामं कोण करेल? रिधिमा बोलली. तिचं बोलणं ऐकून नोकराणी म्हणाली, पण बेबीजी, घराची सगळी कामं तर आम्ही. इतकं बोलताच रिधिमा तिच्या रागाने भरलेल्या नजरेने नोकराणीकडे पाहत म्हणाली, मी तुझ्याशी बोलायला सांगितलं होतं का? नोकराणी शांतपणे मान खाली घालते आणि काही न बोलता तिथेच उभी राहते. रिधिमा तिला खडसावत म्हणते, इथून निघून जा. नोकराणी गप्पच राहते आणि तिथून निघून जाते. त्यानंतर रिधिमा जियाकडे पाहते, जी गप्प उभी असते. तिच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नसतात. रिधिमा पुढे बोलते, माझ्या भावाशी तुझं लग्न झालंय याचा अर्थ असा नाही की तू ऐश आराम करशील. हे मी तुला आधीही सांगितलं आहे की तुझी या घरातली ओळख फक्त एका नोकराणी इतकीच आहे. तू घरात मोठी सून असलीस तरी इथल्या कामांसाठी तुझी फक्त नोकरा इतकीच किंमत आहे. आजपासून तू फक्त तेच करशील जे मी तुला सांगेन. रिधिमाच्या या बोलण्यावरही जिया काहीच प्रतिक्रिया देत नाही, फक्त शांतपणे तिच्याकडे पाहत राहते. रिधिमा तिच्याजवळ जाऊन तिचे केस जोरात पकडते आणि तिचा चेहरा वर करते. ती संतापाने म्हणते, तू तुझ्या या सुंदर चेहऱ्याच्या जाळ्यात माझ्या आर्यनला अडकवलंस ना? पण मी तुझं हे सौंदर्य असं नाहीसं करीन की तुलाच तुझा चेहरा पाहून घृणा वाटेल. इतकं बोलून रिधिमा जियाला जोरात ढकलते आणि जिया जमिनीवर कोसळते.
रिधिमा पुढे जाते आणि तिच्या हातावर पाय ठेवते. तिच्या उंच टाचांच्या सँडलमुळे जियाच्या हाताला खोल जखम होते आणि रक्त वाहू लागते. पण एवढ्याने रिधिमाला समाधान मिळत नाही, म्हणून ती अजून जोर लावते, जखम अधिक खोल व्हावी म्हणून. जियाच्या हातातून रक्त वाहत असतं, पण तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव उमटत नाही. रिधिमा आपला पाय तिच्या हातावरून काढते आणि म्हणते, आता पटकन उभी राहा आणि संपूर्ण घराची साफसफाई कर. हे काम तुलाच करायचं आहे आणि घरातल्या कुठल्याही नोकराने तुझी मदत करता कामा नये. लगेच उठ आणि कामाला लाग. जिया गप्पच राहते, उठते आणि कामाला लागते. ती काम करत असताना रिधिमाच्या चेहऱ्यावर एक समाधानाची छटा उमटते, जणू तिने कोणता तरी मोठा विजय मिळवला आहे. रिधिमा जियाला त्रास देऊन मानसिक समाधान मिळवत होती, कारण तिच्या मते जिया तिच्या आणि तिच्या भावाच्या दुःखाची जबाबदार होती. जर जिया आर्यनच्या आयुष्यात आलीच नसती तर त्यांना तिच्यासमोर झुकावं लागलं नसतं. रिधिमा तिथून निघून जाते. जिया पूर्ण घराची साफसफाई करत राहते. रिधिमा याची पूर्ण काळजी घेते की ती एकटीच सगळं काम करेल आणि कुणीही तिची मदत करणार नाही. घरातले नोकर तिची मदत करायला पुढे येतात, पण रिधिमा त्यांना तसं करू देत नाही. थोड्या वेळाने रिधिमा फोनवर कोणाशी तरी बोलत असते, तेव्हाच तिची नजर बंगल्याच्या गेटकडे जाते. ती पाहते की तिच्या वडिलांची गाडी आत येत आहे. तिने पटकन आत येऊन जियाच्या दिशेने पाहिलं. ती अजूनही साफसफाई करत असते. रिधिमा तिच्या दिशेने जाऊन तिला म्हणते, बस, आज पुरतं तुझं काम संपलं, आता थांब. हे ऐकून जिया आपलं काम सोडून गप्पच उभी राहते. रिधिमा तिला कठोर स्वरात म्हणते, आज तुला मी छोटी शिक्षा दिली, पण उद्या त्याहून मोठी शिक्षा देईन. आता तिथून निघून जा आणि मला दिसू नकोस. थेट तुझ्या खोलीत जा आणि स्वतःला तिथे बंद करून घे. खाली उतरायचं नाही. जिया गप्प राहून तिथून निघून जाते. तिच्या जाण्याच्या काही वेळातच राजेंद्र घरात प्रवेश करतो. रिधिमा त्याच्याकडे धावत जाते आणि हसत म्हणते, डॅड, फायनली तुम्ही आलात. खूप मिस केलं तुम्हाला. राजेंद्र तिला हसून मिठी मारतो आणि म्हणतो, मी पण तुला मिस केलं बेटा. काय करत होतीस दिवसभर? रिधिमा उत्तर देते, आज मी बाहेर फिरायला गेले होते आणि खूप शॉपिंग केली. घरात बसून कंटाळा आला होता म्हणून जरा फिरून आले. राजेंद्र विचारतो, आर्यन अजून परत आला नाही का? रिधिमा नकारार्थी मान हलवते. तेवढ्यात आकाशही घरात प्रवेश करतो. आकाश हॉलमध्ये येतो. राजेंद्र आणि रिधिमा सोफ्यावर बसून गप्पा मारत असतात. आकाशही तिथे जाऊन बसतो आणि म्हणतो, काय चाललंय बापलेकीमध्ये? रिधिमा हसून म्हणते, काही नाही भैया, आम्ही फक्त सहज गप्पा मारत होतो. तुम्ही कसे आहात? राजेंद्र आकाशला विचारतो, संकेत अजूनपर्यंत आला नाही? कुठे आहे तो? मला त्याच्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. इतक्यात एक नोकर पाण्याचा ग्लास आकाशकडे आणून देतो. आकाश पाणी पितो आणि म्हणतो, डॅड, तो आज रात्री उशिरा घरी येईल. आज ख्रिसमस आहे ना, तो आपल्या मित्रांसोबत पार्टी एन्जॉय करायला गेला आहे. हे ऐकून राजेंद्र असंतुष्ट होतो आणि म्हणतो, परत पार्टी? या मुलाचं पार्टी करण्याचं काही थांबणार आहे का? जिथे पाहावं तिथे पार्टी पार्टी. आकाश त्यांना शांत करत म्हणतो, शांत व्हा डॅड, काही फरक पडत नाही. तो फक्त पार्टीलाच तर गेला आहे, यात काही मोठी गोष्ट नाही. आजकालच्या तरुण मुलांना पार्टी करायला आवडतंच. आणि तुम्ही संकेतला सतत ओरडू नका. तो आता लहान मुलगा नाही की तुम्ही त्याला काहीही बोलाल. तो मोठा झालाय आणि त्याला त्याच्या जबाबदाऱ्या चांगल्याच समजतात. जर त्याने माझी साथ दिली नसती तर आज आपला बिझनेस इतका पुढे कधीच जाऊ शकला नसता.
राजेंद्र खोल श्वास घेत म्हणतो, कळत नाही मला. हा मुलगा मोठा झालाय, त्याचं लग्नही झालंय, पण तरीही त्याच्या या चैफल्याच्या सवयी मला अजिबात पटत नाही. राजेंद्र म्हणाला, आज मला त्याच्याशी काही महत्त्वाच्या गोष्टी बोलायच्या होत्या आणि नेमका आजच तो घरी नाही येणार. दुसऱ्या बाजूला रात्रीचा वेळ झाला होता आणि संकेत बरखाच्या घरी पार्टीसाठी गेला होता. तो घराची बेल वाजवतो आणि लगेचच बरखा दरवाजा उघडते. संकेतला पाहून ती आनंदी होते आणि त्याला मिठी मारत म्हणते, संकेत शेवटी तू आलास. आम्ही सगळे तुझीच वाट पाहत होतो. ये आत ये. संकेत आत येतो. त्याने जीन्स, शर्ट आणि काळ्या रंगाचं जॅकेट घातले होते, ज्यामुळे तो खूप हँडसम दिसत होता. तो पाहतो की आत त्याचे सर्व मित्रमंडळ आधीच पोहोचले होते. दारू पार्टी सुरू होती. मोठ्या आवाजात म्युझिक वाजत होते आणि सर्वजण आपापल्या नशेत नाचत होते. त्या पार्टीत अनेक सुंदर मुली आल्या होत्या आणि संकेतला पाहून उत्साहित झाल्या होत्या. बहुतांश मुली या पार्टीत खास त्याच्यासाठी आल्या होत्या, कारण त्यांना कळाले होते की संकेत लुथरा या पार्टीत हजेरी लावणार आहे. त्या हे संधी दळवू इच्छित नव्हत्या. संकेत आत जाऊन आपल्या मित्रांशी भेटतो आणि ड्रिंक घेतो. तो आपल्या मित्रांसोबत मजा करतो, नाचतो. या दरम्यान अनेक मुली त्याच्याकडे आकर्षित होतात. काही तर त्याच्यासोबत नाचू लागतात. संकेत त्यांना भरपूर अटेन्शन देतो. मुलींमध्ये वेळ घालवायला त्याला खूप मजा येत असे. गेले काही दिवस तो खूप फ्रस्ट्रेट वाटत होता. त्यामुळे मन मोकळं करण्यासाठी त्याने पार्टीला येण्याचा निर्णय घेतला होता आणि आता ज्या पद्धतीने तो मुलींच्या गराड्यात होता त्याला त्याच्या निर्णयाबद्दल कोणतीही खंत नव्हती. थोड्या वेळाने तो एका सोफ्यावर बसलेला असतो आणि त्याच्यावरती एक अतिशय हॉट आणि सेक्सी मुलगी त्याला पॅशनेटली किस करत असते. पार्टीतील इतर मुली त्यांच्याकडे बघून जलसूट होतात. त्या त्या मुलीला लकी समजू लागतात जिला संकेतने खास अटेन्शन दिले होते. ती मुलगी संकेतला इतक्या उत्कटतेने किस करत होती जणू ती त्याच्यासाठी तडफडत होती. तिचे हात हळूहळू संकेतच्या कपड्यांमध्ये जातात आणि त्याच्या मजबूत बॉडीला स्पर्श करू लागतात. त्याच्या हार्ड मस्क्युलर बॉडीचा स्पर्श तिला अधिकच उत्तेजित करतो. संकेतही तिला आपल्या मांडीवर बसवून तीव्रतेने किस करू लागतो आणि या सर्व क्षणांचा आनंद घेतो. मात्र किस करताना अचानक संकेत आपल्या डोळ्यांसमोर काहीतरी विचित्र बघतो. त्याला पुन्हा त्याच्या आईचा उदास आणि दुःखी चेहरा दिसतो. त्या उदास डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत असल्याचा भास होतो. तो एकदम दचकून डोळे उघडतो आणि लगेच किस तोडतो. तो इकडे तिकडे पाहतो. तो अजूनही पार्टीतच होता, पण पुन्हा एकदा त्याला आपल्या आईचं तेच स्वप्न दिसलं होतं. त्याच्या मांडीवर बसलेली ती मुलगी गोंधळून विचारते, काय झालं Sanket baby, are you all right? Sanket तिला बाजूला करत म्हणतो, I am sorry, पण मला काही बरोबर वाटत नाही. मला आता निघावं लागेल. ती मुलगी त्याच्या वागण्याने हैराण होते. तो तिला दुर्लक्षित करत निघू लागतो. तेवढ्यात ऋत्विक आणि अद्विक त्याच्याजवळ येतात आणि विचारतात, संकेत पार्टीमधून अचानक कुठे चालला आहेस? संकेत उत्तर देतो, माझी तब्येत काही ठीक वाटत नाहीये. आता मला पार्टी करायची इच्छाच नाही. तुम्ही मजा करा, मी घरी जातो. संकेत तिथून निघून जातो. ऋत्विक आणि अद्विक त्याच्या वागण्याने आश्चर्यचकित होतात, पण नंतर त्याकडे दुर्लक्ष करून परत पार्टीत रमून जातात.
संकेत गाडीत बसतो आणि घरी जाताना पूर्ण रस्ताभर फक्त त्या अजब स्वप्नाविषयीच विचार करतो. का त्याच्या आईचा चेहरा वारंवार त्याच्या स्वप्नात येत आहे? का ती इतकी दुःखी दिसते? ती कुठे आहे? तिला काही त्रास आहे का? या सर्व प्रश्नांनी संकेत अस्वस्थ होतो, पण त्याची उत्तरे त्याला मिळत नाहीत. तो घरी पोहोचतो. सगळे झोपलेले असतात म्हणून तो सरळ आपल्या खोलीत जातो. दरवाजा उघडून आत येतो. तो पाहतो की जिया बिछाण्यावर झोपली आहे, अगदी जशी ती काल झोपली होती तशीच. जियाकडे पाहून तो तिच्या जवळ येतो आणि काही वेळ तसेच तिच्याकडे पाहत राहतो. हे मुलगी माझ्या आयुष्यात आल्यापासून किती विचित्र गोष्टी घडत आहेत. काहीच कळत नाहीये. हे सगळं काय चाललंय? संकेत निघणार असतो, तेवढ्यात त्याचं लक्ष जियाच्या हाताकडे जातं. तिच्या हाताला खोल जखम झालेली असते आणि त्यातून अजूनही रक्त वाहत असतं. त्याला धक्काच बसतो. तो तिच्या जखमेच्या जवळ जातो आणि पाहतो की ती जखम खूप खोल आहे आणि अजूनही रक्तस्राव सुरू आहे. तिला इतकी खोल जखम कशी झाली? शेवटी काय रहस्य होतं? संकेतच्या स्वप्नात त्याच्या आईचं वारंवार दिसणारा दुःखी चेहरा याचा काही संबंध आहे का? ती इतकी उदास का होती? संकेत हे समजून घेऊ शकेल का? आणि तो आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून जियाच्या यातनांना समजू शकेल का? पाहतोय पुढे. संकेतने पाहिले की जियाच्या हातावर खूप खोल जखम आहे आणि रक्तस्रावही होत आहे. जखम पाहून संकेत खूपच आश्चर्यचकित झाला. त्याने जियाकडे पाहिले, जी डोळे बंद करून शांत झोपली होती. संकेत हळुवारपणे जियाचा हात आपल्या हातात घेतो आणि तिला जवळ ओढतो. तो जखम पाहून आश्चर्यचकित होत म्हणतो, ही इतकी खोल जखम कशी झाली आणि तिने अजूनही यावर काही लावलं का नाही? किती रक्त वाहत आहे. इतक्या वेदनेतही ती इतक्या शांतपणे झोपलेली कशी? संकेत जियाकडे पाहतो. तिचे डोळे अजूनही बंद असतात. तो उठतो आणि खोलीतील एका लहानशा कपाटाकडे जातो. तो कपाट उघडतो, त्यातून फर्स्ट एड बॉक्स बाहेर काढतो आणि पुन्हा परत येऊन पलंगाच्या बाजूला खाली बसतो. तो जियाचा हात पकडणार असतो, तेवढ्यात जियाचे डोळे उघडतात आणि ती जागी होते. संकेत पाहतो की जियाला आता जाग आली आहे. संकेतला पाहून जिया उठून बसते. संकेत थोडा अवघडलेला वाटत म्हणतो, तुझ्या हाताला खूप लागलं आहे आणि तू कोणतेही औषध न लावता झोपलीस. जखमेतून इतकं रक्त वाहत आहे, तुला औषध लावणे गरजेचे आहे, नाहीतर मोठी समस्या होऊ शकते. जिया मात्र संकेतच्या बोलण्यावर काहीच प्रतिक्रिया देत नाही आणि फक्त त्याच्याकडे टक लावून पाहत राहते. तिची शांतता आणि अशा प्रकारे पाहणे संकेतला थोडं चिडवतो, पण आता त्याला जियाच्या या वागण्याची सवय झाल्यासारखी वाटते. तो एक खोल श्वास घेतो आणि तिच्या शेजारी बसतो. तो फर्स्ट एड बॉक्स उघडतो आणि त्यातून एक लिक्विड काढतो. त्यानंतर तो जियाचा हात हलकेच धरतो. तो कापसावर औषध टाकतो आणि जखमेवर लावण्याआधी म्हणतो, थोडं जळेल, पण चिंता करू नकोस, जास्त वेळ नाही टिकणार. संकेत अतिशय काळजीपूर्वक जखमेवर औषध लावतो. जसजसा तो जखम स्वच्छ करतो तसतसे तो जियाच्या चेहऱ्याकडे पाहतो. तिच्या चेहऱ्यावरील तसाच भाव पाहून तो आश्चर्यचकित होतो. औषध लावत असताना संकेत जियाला विचारतो, तुला काही जळजळ होत नाहीये का? हे औषध जेव्हा जखमेवर लावलं जातं तेव्हा खूप जळजळ होते, तुला काही जाणवत नाहीये का? जिया मात्र काहीही बोलत नाही आणि फक्त त्याच्याकडे टक लावून पाहत राहते. संकेत जखम स्वच्छ केल्यानंतर ट्यूब काढतो आणि जखमेवर मलम लावतो.
तो मलम लावत असताना विचारतो, तुला इतकी खोल जखम कशी झाली? काय करत होतीस की इतकी खोल जखम झाली? आणि त्यावर कोणतेही औषध न लावता शांतपणे झोपलीस? तुला वेदना होत नाहीत का? मलम लावल्यानंतर संकेत जखमेवर पट्टी बांधतो. तो जियाकडे पाहतो, जी अजूनही फक्त त्याच्याकडे पाहत राहते. पट्टी बांधल्यानंतर तो म्हणतो, तुला माहीत आहे का तू किती जास्त हट्टी आहेस? मी तुला कित्येक वेळा सांगितलंय, अशा प्रकारे टक लावून बघू नकोस. फक्त तू आहेस की ऐकतच नाहीस. मी जे काही विचारतो त्याला तू उत्तरच देत नाहीस आणि फक्त मला पाहत राहतेस. लहानपणी कुठेतरी पडली होतीस का? डोक्याला कुठे मार बसला होता का? हे बोलताच अचानक संकेतच्या लक्षात काहीतरी येतं. तो म्हणतो, अरे हो, जखमेची आठवण झाली तर तुझ्या डोक्यालाही कुठे जखम झाली होती ना? संकेतने जियाचा चेहरा हलकासा फिरवून तिच्या जखमेची पाहणी केली. तिच्या कपाळावर एक छोटीशी बँडेज लावलेली होती. संकेत जियाला म्हणाला, अजून तर मी तुला त्रास द्यायला सुरुवातही केलेली नाही, तरी रोज काही ना काही मोडतोड करून बसतेस. कधी तुझ्या डोक्याला मार लागतो, कधी हाताला जखम होते. कुठे तू स्वतःलाच तर जाणीवपूर्वक जखमी करत नाहीयेस, जेणेकरून मला तुझ्यावर दया येईल आणि मी तुला त्रास देणं थांबू? जर तू असं काही करत असशील तर लगेच थांब, कारण तुझ्या या गोष्टींनी मला तुला क्षमा करायचं अजिबात वाटणार नाही, समजलं का? हे बोलून संकेत फर्स्ट एड बॉक्स उचलतो आणि परत जागेवर ठेवतो. त्यानंतर तो सोफ्यावर जाऊन पडतो. त्याला दिसतं की जी अजूनही त्याच्याकडे पाहत होती. तो थोडा चिडून म्हणतो, माझ्याकडे टक लावून पाहणं बंद कर आणि चुपचाप झोप. हे बोलून तो उशी आपल्या तोंडावर ठेवून झोपण्याचा प्रयत्न करतो. अर्ध्या रात्री अचानक त्याला तहान लागते आणि तो उठतो. टेबलावर ठेवलेला पाण्याचा ग्लास उचलून तो पाणी पितो. तेव्हाच त्याची नजर बेडवर आणि खोलीच्या दरवाजाकडे जाते. हे पाहून तो चकित होतो, कारण खोलीचा दरवाजा उघडा असतो आणि जिया तिच्या बेडवर नव्हती. इतक्या रात्री जिया खोलीत नाही, दरवाजाही उघडा आहे. हे पाहून संकेत आश्चर्यचकित होतो आणि स्वतःशीच बडबडतो, इतक्या रात्री हिचं नेमकं कुठे जायचंय? क्षणभर विचार केल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा भाव काळवंडतो. तो हातात धरलेला ग्लास घट्ट पकडतो आणि त्याच्या डोळ्यात राग दिसू लागतो. जर ती त्याला भेटायला गेली असेल तर हे त्यासाठी चांगलं नसेल. तो ग्लास टेबलवर ठेवतो आणि सोफ्यावरून उठतो. त्याचा चेहरा आता पूर्णतः संतापलेला असतो. संकेत सरळ आर्यनच्या खोलीकडे जातो आणि खिडकीतून आत डोकावतो. आर्यन बेडवर नव्हता. तिथे फक्त रिधिमा झोपलेली होती. याचा एकच अर्थ होऊ शकतो, आर्यन आणि जिया सध्या कुठेतरी एकत्र आहेत. हे समजताच संकेतच्या मुठी संतापाने आवळल्या जातात. तो संपूर्ण घरात त्यांना शोधतो. अचानक त्याला हलकासा आवाज ऐकू येतो. तो आवाजाचा मागोवा घेत स्टोअर रूमकडे जातो. स्टोअर रूमचा दरवाजा थोडासा उघडाच असतो आणि तिथून आवाज येत असतो. संकेत लगेच ओळखतो की ते दोघं तिथेच असणार. तो पटकन दरवाजा उघडतो आणि जे पाहतो त्याने त्याला धक्काच बसतो. त्याच्या डोळ्यात संतापाने ज्वाळा दगदगायला लागतात.
तो पाहतो की जिया आर्यनच्या बाहुपाशात होती आणि आर्यन तिच्या ओठांवर किस करत होता. हे पाहून संकेत स्वतःला रोखू शकत नाही आणि तो आपल्याच संतापाने बाहेर पडतो. तो धावत त्यांच्या दिशेने जातो. जियाला आर्यनपासून वेगळं करतो. त्यामुळे जिया तिथल्या तुटलेल्या सामानावर पडते. आर्यन संकेतकडे खोडकर हसू देत पाहतो आणि म्हणतो, "तू हे चांगलं केलं नाहीस." संकेत त्याच्या चेहऱ्यावर जोरदार मुक्का मारतो, ज्यामुळे आर्यनच्या ओठाला कट लागतो आणि त्याच्या तोंडाच्या एका कोपऱ्यातून रक्त वाहू लागतं. संकेत आर्यनला धरून ठेवतो आणि पुन्हा एकदा त्याला मारण्यासाठी हात उचलतो, पण आर्यन त्याचा हात अडवतो. संकेत रागाने उफाळून येतो. आर्यन त्याच्याकडे पाहत म्हणतो, "शांत हो साले साहेब. तुला माहीत आहे का तू काय करतोयस? मी तुझ्या बहिणीचा नवरा आहे. जर मला काही झालं तर तीही जगू शकणार नाही. तुला माहीत आहे ना किती वेडी आहे ती माझ्या प्रेमासाठी?" संकेतला चांगलं माहीत होतं की जर आर्यनला काही झालं तर रिधिमा आपला जीव देईल, कारण ती खरंच आर्यनच्या प्रेमात वेडी झाली होती. आर्यनच्या चेहऱ्यावरची ती शैतानी स्मितरेषा संकेतच्या संतापाला आणखी वाढवण्याचं काम करत होती. संकेतने दात दाबत संतापाने विचारलं, "माझ्या बायकोसोबत असं करण्याची तुझी हिंमत कशी झाली?" यावर आर्यन डोळे फिरवत म्हणाला, "अरे कमॉन संकेत, तुझी बायको होण्याच्या आधी ती माझी गर्लफ्रेंड होती आणि हे फक्त एक किस होतं ज्यामुळे तू इतका संतापलास. आम्ही तर आधीच बराच वेळ एकत्र घालवला आहे." आर्यनच्या या बोलण्यामुळे संकेतचा संताप अजूनच वाढत गेला. आर्यन पुढे म्हणाला, "मी आधीच सांगितलं होतं ना, जिया फक्त माझ्यावर प्रेम करते. माझ्या एका इशाऱ्यावर ती माझ्याकडे धावत येईल. तुझ्याशी तिचं लग्न झालं असलं तरी तिच्या हृदयात माझी जागा तुला कधीच मिळवता येणार नाही." हे ऐकताच संकेतला इतका संताप आला की त्याने आर्यनच्या चेहऱ्यावर एक जोरदार ठोसा मारला. आर्यन तिथल्या तुटलेल्या सामानावर जाऊन आपटला. त्यानंतर संकेत जियाकडे गेला. तिचा हात धरून तिला उचललं आणि संतापाने ओढत तिथून घेऊन गेला. संकेत आणि जिया निघून गेल्यावर आर्यन हळूहळू जमिनीवरून उठला. त्याने आपले कपडे झटकले आणि मग एक शैतानी स्मित करत त्यांच्याकडे पाहत पुटपुटला, "हेच तर हवं होतं मला, संकेत लुथरा. तुझ्यामुळे मी आणि जिया एकमेकांपासून दूर राहून तडफडतोय. आता तुलाही तडफडावं लागेल. जिया फक्त माझी आहे. कितीही प्रयत्न कर, ती माझीच राहणार." संकेत संतापाने जियाला तिच्या खोलीत घेऊन आला आणि तिला जोरात बेडवर फेकून दिलं. त्यानंतर त्याने दरवाजा बंद केला. संकेतच्या डोळ्यात आता केवळ क्रोध होता. त्याने जे काही पाहिलं होतं त्याला तो विसरू शकत नव्हता. हो, तो जियाला खूप द्वेष करतो, पण ती त्याची पत्नी आहे आणि त्याने तिला एका परक्या पुरुषाच्या बाहुपाशात पाहिलं होतं. तो हे कसं सहन करू शकतो? त्यात आर्यनने बोललेलं की तो आणि जिया अनेक रात्री एकत्र घालवले आहेत. ही गोष्ट संकेतला आणखी वेडावत होती. तो संतापाने जियाच्या जवळ गेला आणि तिचे केस एवढ्या जोरात ओढले की कोणीही असतं तर वेदनेने ओरडलं असतं. पण जिया मात्र शांत होती. कोणताही प्रतिसाद न देता फक्त शांतपणे बसून होती. संकेत संतापाने ओरडला, "मी तुला आधीच सांगितलं होतं, तुला त्याच्याशी भेटायला बंदी घातली होती, तरीसुद्धा तू तिथे गेलीस आणि त्याला किस करत होतीस. किती निर्लज्ज आहेस."
तू सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. आता तुला कळेल संकेत लुथरा कोण आहे. संकेतच्या डोळ्यात वेडसर क्रोध होता. तो तिच्या गळ्याला घट्ट पकडणारच होता, पण अचानक त्याला आपल्या आईचं दुःखी, अश्रू भरलेलं चेहऱ्याचं दर्शन झालं. त्याला कळेना की अचानक हे चित्र त्याच्या डोळ्यासमोर का आलं. पण ते दृश्य इतकं स्पष्ट होतं की तो पटकन मागे सरकला. तो चकित झाला, हतबुद्ध झाला होता. हा अचानक काय घडत होतं? तो गोंधळून गेला. जिया मात्र शांत होती. तिच्या चेहऱ्यावर कुठलाही भाव नव्हता, कोणताही इमोशन नव्हता. ती फक्त त्याच्याकडे पाहत होती. संकेत एकदम अस्वस्थ झाला. त्याला घुटमरल्यासारखं वाटू लागलं आणि तो खोलीतून बाहेर निघून गेला. जिया मात्र तशीच तिथे बेडवर पडून राहिली. रात्री उशिरा एका फ्लॅटमध्ये दोन जण निवांत झोपले होते. तेव्हा अचानक बेल वाजू लागली. पहिल्या 2-3 वेळा तर त्यांना ऐकूही आलं नाही, पण बेल सतत वाजू लागली तसं ते वैतागले. एका व्यक्तीने दुसऱ्याला झटका देत म्हटलं, अबे उठ ना, पहा कोण आहे, बघ ना कोण रात्रीच्या वेळी दरवाजा ठोठावतोय. असं म्हणून तो परत गाढ झोपला. ऋतिक वैतागून उठला. बेल थांबत नव्हती, त्यामुळे त्याचा चांगलाच मूड खराब झाला होता. तो वैतागून म्हणाला, अरे बाबा आलो, दरवाजा तोडणार का काय? त्याने दरवाजा उघडला आणि समोर संकेत लुथरा उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर संताप आणि चिडचिड स्पष्ट दिसत होती. इतक्या रात्री संकेतला पाहून ऋतिक आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, संकेत तू इकडे इतक्या रात्री? संकेत आत जात म्हणाला, बियर काढ, डोकं फार खराब आहे. ऋतिक गोंधळून त्याच्याकडे पाहत म्हणाला, अरे झालं तरी काय? थोड्याच वेळात तिघं टेबलभोवती बसले होते. संकेतच्या हातात बियर होती. तो आधीच 2 बाटल्या संपवून टाकल्या होत्या आणि तिसरी भरभर पिऊ लागला. त्याच्या शेजारी ऋतिक आणि अद्विक बसले होते. ते चकित होऊन त्याच्याकडे पाहत होते. ऋतिक म्हणाला, तू इथे आल्यापासून फक्त पितच आहेस, आता तरी सांगशील झालं तरी काय? संकेत ऋतिकच्या बोलण्याने इरिटेट होत म्हणाला, आता ती मुलगी माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेली आहे. तिने माझा मेंदू पूर्णपणे खराब करून टाकला आहे. कधी कधी तर वाटतं तिला संपवून टाकावं. संकेतच्या या बोलण्यावर अद्विक आणि ऋतिक एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले आणि मग ते संकेतकडे वळले. अद्विक संकेतला विचारत म्हणाला, तू जियाबद्दल बोलतोयस? तिने असं काय केलंय ज्यामुळे तू इतका संतापला आहेस? संकेतने टेबलवर बाटली ठेवीत जोरात उत्तर दिलं, ती मुलगी माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा त्रास बनली आहे. माझी बायको असून ती दुसऱ्या पुरुषाच्या मिठीत होती आणि त्याला किस करत होती, तेही रात्रीच्या वेळी. तिची एवढी हिंमत कशी झाली असं करण्याची? हो, मी तिला कधीच बायको म्हणून स्वीकारलेलं नाही, पण ती आहे तर माझी पत्नी. माझ्या बायकोने दुसऱ्या कोणालाही किस करणं मी कधीच सहन करू शकत नाही. संकेतच्या या बोलण्याने अद्विक आणि ऋतिक दोघंही सुन्न झाले. ऋतिक आश्चर्याने म्हणाला, तिने कोणाला किस केलं? कोण आहे तो? संकेत चिडून म्हणाला, तो नीच आर्यन, दुसरं कोण असणार? आणि पुन्हा बिअरची बाटली उचलून प्यायला लागला. अद्विक आणि ऋतिक एकमेकांकडे बघून गप्प बसले. अद्विक विचार करत म्हणाला, हे तर खरंच अति झालं. तुझ्या घरात तुझ्याच समोर ते असे कसे करू शकतात? संकेतचा संताप अजूनच वाढत गेला.
तो दात ओठ खात म्हणाला, आता बस झालं. थोडा वेळ जाऊ दे, मग मी या मुलीला कायमचं माझ्या आयुष्यातून बाहेर फेकून देईन. आता तिचा चेहरा देखील पाहायचा नाहीये मला. ऋतिक त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत म्हणाला, पण तू करणार काय नक्की तिच्यासोबत? संकेतने कठोर आवाजात उत्तर दिलं, घटस्फोट देणार आणि अजून काही नाही. या मुलीसोबत आयुष्य घालवण्याचा विचारही मला नको आहे. जेव्हा जेव्हा ती माझ्यासमोर येते तेव्हा मला असं वाटतं की तिला उकळत्या तेलात टाकून संपवून टाकावं. I hate her, I hate her so much. संकेतच्या या बोलण्यावर अद्विक विचारात पडला आणि मग त्याने विचारलं, जर तुला घटस्फोटच द्यायचा होता तर मग तू तिच्याशी लग्न केलंच का? तुला तिला सरळ पैसे देऊन आर्यनच्या आयुष्यातून दूर करता आलं असतं ना? तू म्हणतोस ना की ती गोल्ड डिगर आहे, मग पैशांसाठी ती काहीही करेल. तू तिला पैसे दिले असतेस तर ती आर्यनच्या आयुष्यातून कायमची निघून गेली असती. मग हे लग्न करण्याची गरजच काय होती? संकेतने दारूचा शेवटचा घोट घेतला आणि नंतर हातातली बाटली जोरात भिरकावली. त्याच्या डोळ्यांमध्ये नशा आणि राग दोन्ही दिसत होते. तो अद्विकच्या बोलण्याला उत्तर देत म्हणाला, माझ्यासाठी तिच्याशी लग्न करणे गरजेचे होते, कारण जर मी तसं केलं नसतं तर आर्यनने कधीच तिला सोडलं नसतं. आणि पैशांचा विचार करायचा झाला तर तुला काय वाटतं, आर्यन तिला पैसे देत नसेल? मी तिला पत्नी म्हणून स्वीकारलं कारण मला वाटलं की जर मी तिच्याशी लग्न केले तर आर्यन तिचा पाठलाग करणं थांबवेल आणि रिधिमासोबत त्याचे लग्न निभावेल. पण आता मला जाणवतंय की मी कदाचित खूप घाई करून निर्णय घेतला. आता मला फक्त घटस्फोट हवा आहे. मग मी तिला आर्यनकडे परत जाऊ देणार नाही. तिच्याबद्दल काय करायचं हे विचार करावा लागेल. असं काहीतरी करायचं की ती आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातून कायमची नाहीशी होईल आणि आर्यन देखील पुन्हा तिच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. ऋतिक तिथला कचरा उचलून कचरापेटीत टाकत म्हणाला, हे तर एका स्थितीतच शक्य आहे जर तू जियाला संपवूनच टाकशील. पण तसं तू करणार नाहीस आणि याशिवाय दुसरा कुठलाही उपाय शोधणं खूप कठीण आहे. संकेत चिडून उत्तरला, काय बकवास करतोयस? मी काही खुनी नाही की लोकांचे खून करत फिरेन. उगाच काहीही बोलू नकोस. ऋतिक आपल्या जागी परत बसला आणि म्हणाला, मग सांग, तू पुढे काय करणार आहेस? तिला आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातून कायमचं कसं बाहेर काढणार आहेस की ती पुन्हा कधीच परत येऊ शकणार नाही आणि आर्यन देखील तिच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. संकेत डार्क एक्सप्रेशनसह म्हणाला, याचंही मी काहीतरी उपाय नक्कीच शोधेन. बिअरच्या बाटल्या एकामागोमाग एक रिकाम्या केल्यानंतर संकेत तिथल्या सोफ्यावरच आडवा झाला. त्याला प्रचंड नशा झाली होती, त्यामुळे तो घरी जाण्याच्या स्थितीत नव्हता आणि त्याला जायचंही नव्हतं. अद्विक आणि ऋतिक देखील त्याला सोबत देत त्याच्यासोबतच तिथेच झोपले. सकाळी लुथरा मॅन्शनमध्ये राजेंद्र हॉलमध्ये आला. आजी हॉलमधल्या मंदिरात पूजा करत होत्या. राजेंद्र त्यांच्याजवळ गेला आणि पूजेमध्ये सामील झाला. काही वेळाने पूजा संपल्यानंतर ते दोघंही हॉलमध्ये बसून चहा पिऊ लागले. तेव्हाच आकाश तिथे आला आणि म्हणाला, good morning dad. Good morning आजी. तो त्यांच्या जवळच्या सोफ्यावर बसला. राजेंद्र एका नोकराला म्हणाला, ऐक, जा आणि संकेतला बोलावून आण. त्याला सांग मी बोलावतोय आणि तो लवकर खाली यावा.
आकाश वडिलांकडे पाहत म्हणाला, काय झालं डॅड? काही महत्त्वाचं काम होतं का संकेतशी? राजेंद्र उत्तरला, होय, मला त्याच्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. कालच सांगायचं होतं पण तो भेटलाच नाही, म्हणून आज सांगतो. तेवढ्यात नोकराने उत्तर दिलं, सर, संकेत सर त्यांच्या खोलीत नाहीत. नोकराची ही गोष्ट ऐकून आकाश आणि राजेंद्र दोघेही आश्चर्यचकित झाले. राजेंद्र किंचित गोंधळलेल्या चेहऱ्याने म्हणाला, खोलीत नाही म्हणजे इतक्या सकाळी तो कुठे गेला? यानंतर पुढे काय झाले ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.